6 जून 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्षे पूर्ण होत असल्याने रायगड जिल्ह्यातील वरसे ग्रामपंचायत हद्दीतील भुवनेश्वर मैदान या ठिकाणी रोह्यात शिवराज्याभिषेक भव्य विश्वविक्रमी महारांगोळी आणि 350 शिवज्योतीच्या प्रकाश झोतात भव्य लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला. खासदार सुनील तटकरे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे व आमदार अनिकेत तटकरे व वरसे ग्रामपंचायत यांच्या पुढाकाराने विश्वविक्रम रचणारी भव्य रांगोळी या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. ही रांगोळी साकारण्याकरिता 72 तास 100 कलाकारांनी अहोरात्र मेहनत घेतली असून ही रांगोळी 1,25,000 फूटच्या मध्ये साकारण्यात आली असल्याने गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होणारी अशी भव्य दिव्य रांगोळी लक्षवेधी ठरली. तसेच शिवकालीन शस्त्र प्रदर्शन ही राबवण्यात आले. ही भव्य रांगोळी पाहण्यासाठी खासदार सुनील तटकरे, राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकरसह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक शिवभक्त या ठिकाणी उपस्थित होते. या सोहळ्यानिमित्त MB Patil school ते भुवनेश्वर मैदान अशी भव्य मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत रॅली काढण्यात आली. इतिहासात जो स्वराज्य काळ राज्याभिषेक रूपाने पाहावयास मिळाला असा डोळ्याचे पारणे फेडणारा सोहळा रोह्यात घेण्यात आला. येणाऱ्या नवीन पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जाज्वल्य इतिहास सदैव मनामध्ये सतत प्रेरणा देत राहावा, हाच यामागचा उद्देश असल्याचे खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी सांगितले. Video reporter Dhammasheel Sawant, KTV News, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.